या पॉडकास्टचे प्रायोजक आहेत रवी मॅजिक, परंपरा स्वाद की, माँ के हाथ की.
आणि ऐकलं का, मला मस्त खुसखुशीत पापड आणि लोणचं दे.
आणते.
आई, मला टोमॅटो केचप दे. मला शेजवान चटणी दे. मला पण दे.
आणते. हम्म, हे घ्या पापड आणि तुमच्या आवडीचं लोणचं. हे तुझं केचप आणि ही शेजवान चटणी.
वा, पापड असा होता असा.
छान आहे केचप.
हम्म, लोणचं तर लाजवाब.
आई, छान आहे शेजवान चटणी.
खरंच तुझ्या हातात जादू आहे.
पण ही जादू माझी नाहीये बरं का, ही जादू आहे रवी मसाल्यांची. आमच्या किचनचा खरा जादूगार Ravi magic.
Thank you Ravi magic.
आपल्या किचनचा जादूगार.
Ravi magic.
Moving Aspirations, प्रेरक लेखक Datta Joshi लिखित Nextgenच्या पंचवीस परिणामकारक कथांपैकी एक. वाचन सुधीर मोघे. निर्मिती theCatalyst.
भविष्याची पर्यावरणपूरक दिशा. EcoSense Appliances Private Limited, Aurangabad. Ketaki Prasad Kokil. Industrial product डिझाईनमध्ये पाच वर्षाचा पदवी अभ्यासक्रम पूर्ण केल्यानंतर फॅमिली बिझिनेसमध्ये सहभागी होत झिरो पॅड, इको कुकर आणि बायोमास स्टोव्ह या तीन आगळ्या उत्पादनांच्या निर्मिती, विकास आणि विक्री व्यवस्थेत केतकी कोकीळ लक्ष घालतात आणि पर्यावरणपूरक आणि प्रदूषण मुक्त देशाच्या निर्मितीसाठी प्रयत्न करतात. उद्योगाची पायाभरणी. सलग दोन हजार पाचशे दिवस विदाऊट ब्रेकडाऊन मशीन चालवल्याचा विक्रम किती कंपन्या करतात? औरंगाबादच्या संजय ग्रुपनं दोन हजार चौदा पंधरामध्ये हा विक्रम नोंदवला. त्यांच्यातील ही क्षमता लक्षात आल्यानंतर क्वालिटी काउन्सिलच्या क्षेत्रातले पितामह समजले जाणारे सी नरसिंहन यांनी त्यांना कानमंत्र दिला आणि त्यानंतर त्यांनी केलेला आपल्या क्षमतांचा विस्तार अनेक बहुराष्ट्रीय कंपन्यांच्या विविध सुट्या भागांच्या उत्पादनांसाठी लाख मोलाचा ठरला.
रिअल टाइम डेटा अनालिसिस आणि इंटिग्रेटेड रिमोट मॅन्युफॅक्चरिंग मॅनेजमेंट या दोन गोष्टींच्या बळावर त्यांनी आपलं हे लक्ष साध्य केलं. त्यांना हवं तसं सॉफ्टवेअरही त्यांनी स्वतःच डिझाईन केलं आणि आपल्या कंपनीत ते प्रूव्ह झाल्यानंतर उद्योग जगतासाठीही त्यांनी Right Now Systems Private Limited स्थापन करत हे सॉफ्टवेअर सर्वांसाठी खुलं केलं. या सिस्टीमचा विषय फिनोलेक्सच्या टॉप मॅनेजमेंट समोर पोहोचला. या सॉफ्टवेअरची रचना पाहिल्यानंतर त्यांनी विचारलं, प्लॅस्टिकमधील इतके बारीक सारीक तपशील तुम्हाला कसे काय ठाऊक? चर्चेअंती त्यांना हे कळलं की राईट नाव सिस्टीम्सवाले मुळात प्लॅस्टिकच्या कोअर मॉड्यूलमध्ये काम करणारी मंडळी आहेत. त्यांनी काही विचार केला आणि फिनोलेक्सकडून संजय समोर त्यांच्यासाठी स्वतंत्र नवी लाईन सुरू करण्याचा प्रस्ताव ठेवला गेला. आता फिनोलेक्सच्या उत्पादनातील पाईप सोडून बाकी सर्व फिटिंग्सची निर्मिती म्हणजे एल्बो, बेंड, टी आदी साठ ते एकशे ऐंशी मिलीमीटर आकारातली ही सर्व उत्पादनं संजयकडेच तयार होतात. एका कामातून दुसऱ्या कामांची संधी साधता येते ती अशी. आपल्या वाटचालीच्या सुरुवातीपासूनच प्रसाद कोकीळ आणि सुधीर शिरडकर या बालमित्र असलेल्या पार्टनर्सनी सातत्यानं अभिनव संकल्पनांचा पाठपुरावा केला. पुढं काही काळानंतर सुनील पाठक हे त्यांचे तिसरे बालमित्र चांगली नोकरी सोडून त्यांना जॉईन झाले. औरंगाबाद, रांजणगाव, पंतनगर आणि ग्रेटर नोएडा या चार ठिकाणी मिळून त्यांची आठ युनिट्स आहेत. एन्ड्युरन्स आणि वेरॉक या कंपन्यांपासून त्यांचा प्रारंभ झाला आणि गुणवत्तेवर आधारित क्षमतेनुसार X D corporation, Lear corporation, Visteon, Mahle Behr, Volkswagen, Ipcos, Delphi, Brandenburg, Yap India auto, Jabil, Rided, Indrad auto, Ire automotive, Hanon, Pricol, Varroc, Endurance, South Asia tyres आदी बहुराष्ट्रीय कंपन्यांची कामं त्यांनी मिळवली. महत्त्वाचं म्हणजे कंपनीचा रौप्य महोत्सव साजरा होताना त्यांच्या पहिल्या वर्षी जोडलेल्या क्लायंटपासून प्रत्येक जण आजही त्यांच्याशी जोडलेला आहे. टेक्निकल आणि एच आर या दोन विषयांना संजयमध्ये प्रारंभापासून एकसमानच महत्त्व दिलं गेलं आहे. माणूस असेल तसा घेणं, हवा तसा घडवणं आणि त्याला कायमस्वरूपी आपल्याशी बांधणं ही उद्योग क्षेत्रात अवघड असलेली किमया प्रसाद कोकीळ यांच्या कार्यकुशलतेतून इथं प्रत्यक्षात उतरते. अन्य दोन्ही संचालक आपापल्या स्किलसेट्समधून त्यांना सहकार्य करतच असतात. त्यातून एक वेगळी कार्यसंस्कृती असलेली कंपनी उभी राहत जाते. इथं प्रत्येकाला स्वातंत्र्य आहे आणि प्रत्येकावर जबाबदारीही आहे. हाती हात घेत एक दिलानं या कंपनीची घोडदौड सुरू आहे.
Nextgen उद्योजक केतकी प्रसाद कोकीळ यांचं योगदान. तुझे बाबा उद्योजक आहेत तर तूही उद्योगात उतरणार का? हा प्रश्न सगळ्या उद्योजकांच्या घरातल्या मुलांसाठी एकसमान असतोच, पण मुलींच्या बाबतीत आणखी एक प्रश्न कायम विचारला जातो, लग्नानंतर तू काय करणार? विचारणाऱ्याचं असं गृहीतक असतं की लग्न होईल आणि ही या शहरातून निघून जाईल, इथंच राहायचं तर इथलाच मुलगा पाहावा लागेल वगैरे सल्ले देखील त्यामध्ये येतातच. मुलांच्या बाबतीत हा प्रश्न विचारला जात नसतो. मला हा प्रश्न विचारला गेला की मी सांगायचे, वेळ येईल तेव्हा पाहू. आता माझ्या लग्नानंतरही मी या उद्योगात लक्ष घालतीये. माझे पती प्राध्यापक केदार जोशी सध्या I I T Goa इथं प्राध्यापक आहेत. मी औरंगाबादपासून दूर राहून संसार करते. प्रत्येक महिन्याच्या सुरुवातीला औरंगाबादेत येऊन आठवडाभर प्रत्यक्ष काम करते आणि उर्वरित काळ माझ्या घरून ऑनलाईन काम पाहते. आम्ही काही काळ परदेशात होतो तेव्हा तिथं राहून व्हिडिओ कॉलच्या माध्यमातून मी संपर्कात होतेच. आमची टीम चांगली आहे, सगळे जबाबदारी घेऊन काम करतात. मी कुठेही असले तरी कामावर, कामगिरीवर त्याचा फरक पडत नाही. केतकी कोकीळ हे सगळं सांगत असतात. उद्योगाचा वारसदार मुलगाच हवा हा काही जणांचा असलेला समज सक्षमपणे दूर करत आपली कामगिरी चोखपणे बजावणाऱ्या केतकी यांनी आपली उद्योगातली वाटचाल एवढ्या वर्षांच्या प्रवासात प्रूव्ह केली आहे. प्रदूषण मुक्तीसाठी उपयुक्त पर्यावरणपूरक उत्पादनं ही दिशा केतकी यांनी आपल्या औद्योगिक वाटचालीसाठी निवडली. त्याला त्यांनी महिलांच्या समस्यांचीही जोड दिली आहे. वापरलेले सॅनिटरी पॅड नष्ट करण्याची समस्या सोडवणारं आणि महिलांचा आत्माभिमान जपणारं झिरो पॅड डिस्पोजर, ग्रामीण महिलांना धुरापासून मुक्ती देणारे बायोमास स्टोव्ह, बायोमासपासून पॅलेट तयार करण्यासाठी पॅलेट मेकर, ऊर्जेची मोठी बचत करणारे इको कुकर अशी त्यांच्या उत्पादनांची रेंज. यातील झिरो पॅडसाठी त्यांचं पेटंट दाखल झालं आहे. संजय ग्रुप केवळ उद्योग व्यवसायातच अग्रेसर न राहता सामाजिक जाणीवा जपण्यातही पुढाकार घेत असतो. भारत हा शेतीप्रधान देश आहे. बायोमास हा एक शाश्वत ऊर्जा स्रोत आहे जो दरवर्षी आपोआप निर्माण होतो आणि शेतकरी अक्षरशः जाळून त्याची विल्हेवाट लावतात. या साधनाचा उपयोग रिन्युएबल एनर्जीच्या दृष्टीतून झालाच नव्हता. वास्तविक यावर संशोधन झालं असतं तर देशाला अखंडित ग्रीन एनर्जीचा पुरवठा होतानाच प्रदूषणाचा प्रश्न सौम्य झाला असता आणि इंधन समस्येवरही योग्य उपाय सापडला असता. विशेषतः ग्रामीण भारतात हे खूप महत्त्वाचं आहे. ज्यावर कुठंही संशोधन झालं नाही त्यावर आपण काम करायचं असा निर्णय संजय ग्रुपनं घेतला आणि प्रथमतः बायोमास स्टोव्ह आणि पॅलेट तसंच इको कुकर या दोन उत्पादनांवर संशोधन सुरू झालं. कंबशन विषयातला आपला औद्योगिक क्षेत्रातला अनुभव या उद्योगानं आपल्या उत्पादनात यशस्वीरित्या वापरला. ही विचार प्रक्रिया सुरू झाली ती दोन हजार सहा सात मध्ये. I I T Delhi, I I T Mumbai, I C T यासारख्या संस्थांमधील तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाखाली यावर त्यांनी संशोधन सुरू केलं आणि दोन हजार बारा तेरामध्ये प्रत्यक्ष उत्पादनं आकाराला येऊ लागली. या विषयाच्या प्रारंभिक संशोधनात काही वर्ष गेली आणि त्याच सुमारास M I T institute of डिझाईनमधून industrial product डिझाईनची पदवी घेऊन बाहेर पडलेल्या आणि हैदराबादेतल्या आय लेन्सेसमधून इंटर्नशिप पूर्ण केलेल्या केतकी कोकीळ यांनी आपल्या फॅमिली बिझनेसमध्ये प्रवेश करण्याची तयारी दाखवली. उद्योगाच्या व्यवस्थापनानं त्यांना होकार दिला आणि दोन हजार सोळा पासून केतकी यांनी या उद्योगात लक्ष घालण्यास सुरुवात केली. त्यानंतरच्या काळात ही नवी संकल्पना व्यावसायिक पातळीवर अग्रेसर करण्यात तसंच आपल्या उद्योगाचं नाव राष्ट्रीय पातळीवर नेण्यात त्यांना चांगलंच यश आलं. उद्योगानं ढोबळ मानानं पर्यावरणपूरक भूमिका स्वीकारून काही उत्पादनं विकसित करणं, ग्रामीण भारत नजरेसमोर ठेवून त्याचं नियोजन करणं हे महत्त्वाचं असतंच, पण ती सूत्र ज्यांच्या हाती आहेत ती व्यक्ती एक संवेदनशील महिला असेल तर काय फरक पडू शकतो याची जाणीव केतकी यांच्या विचारक्षमतेतून आणि वेगळ्या दृष्टिकोनातून दिसून येते. केतकी सांगतात, ग्रामीण भागातल्या महिलांचं जीवनमान उंचावणं हे आमचं लक्ष होतंच. भारतातल्या ग्रामीण भागात स्वयंपाकाच्या धुरामुळे आरोग्य समस्या निर्माण होण्याचं प्रमाण मोठं आहे. ग्रामीण भागात बायोमास मोठ्या प्रमाणावर उपलब्ध असतो. त्यावर प्रक्रिया करून आम्ही डिझाईन केलेल्या विशिष्ट स्टोव्हमध्ये तो जाळला तर धुराचा त्रास कमी होतो हे सिद्ध झालं. अभ्यास असं सांगतो की ग्रामीण भागात डोळे आणि फुफ्फुसांच्या आजारापोटी दरडोई वार्षिक पाचशे रुपयांचा खर्च होतो. या चुल्हामुळे धुराचा त्रास नगण्य होतो आणि हा खर्चही वाचतो, आरोग्यही चांगलं राहतं. आम्ही ग्रामीण भागातल्या महिलांना डोळ्यासमोर ठेवून इको चुल्हाची निर्मिती केली आहे. या उत्पादनाला एम एन आर ई अर्थात Ministry of New and Renewable एनर्जीची मान्यता मिळाली आहे. इको कुकरचं आमचं लक्ष सामान्य माणसांपासून कम्युनिटी किचन आणि मोठी हॉटेल्स वगैरे आहे. या दोन विषयांवर आधीपासून संशोधन तर सुरू होतंच. मी फॅमिली बिझनेसमध्ये प्रवेश केल्यानंतर ग्रामीण आणि शहरी अशा दोन्ही भागातल्या महिलांसमोर असलेले आणि पर्यावरणाशी थेट संबंध असलेले आणखी काही विषय माझ्या डोळ्यांसमोर होते. त्यातला एक महत्त्वाचा विषय आहे सॅनिटरी पॅड्सचा. पॅडमॅन सारख्या चित्रपटामुळे अगदी ग्रामीण भागापर्यंत या विषयात जनजागृती झाली आहे आणि ग्रामीण, अशिक्षित, अल्पशिक्षित महिलाही या आरोग्यदायी साधनाचा वापर करू लागल्या आहेत. पण वापरलेल्या पॅडची विल्हेवाट कशी लावायची हा पेच कायम आहे. काही जण उकिरड्यावर फेकतात, काही जण टॉयलेटमध्ये टाकतात.
हे दोन्ही प्रकार चुकीचेच आहेत. पण मग योग्य प्रकार काय? आमच्या टीमनं यावर मेहनत घेतली आणि त्यातून बंदिस्त स्वरूपात या पॅड्सचं ज्वलन करणारे झिरो पॅड आम्ही विकसित केलं. यामध्ये वापरलेले पॅड काही मिनिटात पूर्णपणे नष्ट होतात. त्यातला धोकादायक बॅक्टेरिया पार्ट नष्ट करतात आणि त्याची राख होते. हे छोटंसं आकर्षक दिसणारं यंत्र बाथरूममध्येही फिट करता येऊ शकतं आणि यातून प्रदूषण होत नाही. सॅनिटरी नॅपकिन तसेच उघड्यावर टाकून दिले तर त्याचं पूर्ण विघटन होण्यास शेकडो वर्ष लागतील. शिवाय हे नष्ट करणं हा महिलांसाठी संकोचाचा भाग असतो. त्यावर उत्तम सोय म्हणजे झिरो पॅड. अशा प्रकारचं आणखी एक उत्पादन म्हणजे आम्ही पोल्ट्री उद्योगासाठी विकसित केलेला बर्ड इन्सिनेटर. याद्वारे साथीच्या रोगाला बळी पडलेल्या पक्ष्यांना कुठल्याही दुष्परिणामांशिवाय नष्ट करता येतं. केतकी यांचे वडील प्रसाद कोकीळ हे एक प्रेरक व्यक्तिमत्व. त्यांच्या संपर्कात येणाऱ्या प्रत्येकालाच उद्यम प्रेरणा देणाऱ्या या पित्याचे संस्कार मुलीवर झाले नसते तरच नवल. एकेकाळी एकीकडे सुधीर शिरडकर यांच्यासह उद्योग स्थापन करून तो वाढवण्यासाठी काही काळ नोकरी करत ते त्यात लक्ष घालत. कठोर मेहनतीतून त्यांनी आपला उद्योग फुलवला. द्रष्टेपणानं त्याला नवी दिशाही दिली. माणसं विकसित केली आणि त्याद्वारे सर्वांचाच विकास झाला. केतकी याविषयी सांगतात, अनेक ठिकाणी उद्योगाची फक्त चांगलीच बाजू चर्चेत येते. चुका, अपयश यांची चर्चा तिथं होत नाही. माझ्या वडिलांनी तसं केलं नाही. ते सगळ्याच गोष्टी घरात शेअर करत. यामुळे आम्हाला जशा चांगल्या गोष्टी कळल्या तशाच कस लागणाऱ्या गोष्टींचीही जाणीव झाली. एखादं काम कसं मिळालं आणि कुठलं काम कशामुळे मिळालं नाही याची साधक बाधक चर्चा त्या वयापासूनच कानावर येत गेली. कॉलेजला गेल्यानंतर मी त्या चर्चेत सहभागी होऊ लागले. माझ्या विचारलेल्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर मला मिळालं. आमच्या रांजणगावच्या प्लॅन्टचं बांधकाम चालू होतं तेव्हा ते वीकेंडला आम्हाला सगळ्यांना तिकडे नेत. मी आणि माझा भाऊ लहानच होतो. वाळूत खेळणं आणि तिथल्या भव्य शेडची निर्मिती पाहणं या पलीकडे आम्हाला काही कळत नव्हतं. पण तरीही ते एक्सपोजर त्यांनी आम्हाला दिलं, वास्तवाची जाण करून दिली. त्यातून उद्योगात उतरण्याचा निर्णय मी स्वतः घेतला. त्यांच्या पदवी अभ्यासक्रमाचा एक भाग म्हणून असलेली इंटर्नशिप त्यांनी हैदराबादच्या I lenses या कंपनीत केली. प्रॉडक्ट डिझाईनमधील ऑफिस जॉबचा अनुभव त्यांना तिथं मिळाला, पण प्रत्यक्ष कामात उतरण्याचा अनुभव घेण्यासाठी मात्र त्यांना आपल्याच कंपनीत यावं लागलं. त्या सांगतात, माझं ग्रॅज्युएशन झाल्यानंतर पुढं काय हा प्रश्न माझ्या मनात मुळीच आला नाही. आपल्या कंपनीत जाऊन काम सुरू करायचं हे माझं पक्कं ठरलेलं होतं. मी माझा विचार बाबांजवळ बोलून दाखवला आणि त्यांनी आपल्या दोघा पार्टनर्सशी चर्चाही केली आणि लगेच मला कामाची परवानगी मिळाली.
माझ्या कामाची सुरुवात अगदी एंट्री लेवलपासूनच झाली. संचालकाची मुलगी म्हणून तर नाहीच, पण एक मुलगी म्हणूनही मला कुठलीही वेगळी ट्रीटमेंट मिळाली नाही. मी आधी सगळ्या विभागात एक एक महिना काम केलं. पहिलं दीड वर्ष माझे रिपोर्टिंग पाठक पहिलं दीड वर्ष माझं रिपोर्टिंग पाठक सरांना होतं. त्यानंतरचं दीड वर्ष शिरडकर सरांना आणि त्यानंतर बाबांना. प्रारंभीच्या प्रशिक्षणाच्या काळात केतकी यांना शॉप फ्लोअरपासून सगळीकडे काम करावं लागलं. ज्या इको कुकरच्या उद्योगात त्यांनी पुढे विशेषत्वानं लक्ष घातलं त्या विभागाचं काम आधीपासूनच सुरू झालेलं होतं. अन्य विभागातलं प्रशिक्षण पूर्ण झाल्यानंतर इकोसेन्स प्रायव्हेट लिमिटेड या नावानं संजय ग्रुप अंतर्गत विकसित होत असलेल्या या नव्या कंपनीच्या बिझनेस डेव्हलपमेंटपासून निर्मितीपर्यंत आणि संशोधनापासून मार्केटिंगपर्यंत सगळ्याच गोष्टीची जबाबदारी या कंपनीच्या डायरेक्टर या नात्यानं त्यांच्यावर सोपवण्यात आली. क्लायमेट चेंज हा सध्या कळीचा विषय. इकोसेन्सची उत्पादनं हा या समस्येवरचा तोडगा म्हणून विचारात घेण्याजोगा विषय. प्रदूषण आणि ऊर्जाविषयक टंचाई यावरील हे चोख उत्तर. कंपनीनं दूरदृष्टीनं केलेली या उत्पादनाची निवड भारतभरात आणि अर्थातच जगभरात नेण्याची जबाबदारी केतकी यांच्यावर टाकण्यात आली. इकोसेन्सची दहा जणांची टीम संजय ग्रुप अंतर्गत तेव्हा कार्यरत होती. त्यांचं रिपोर्टिंग त्यावेळी प्रसाद कोकीळ यांच्याकडे असे. केतकी यांनी या कामात लक्ष घालण्यास सुरुवात केली. त्यानंतर ही टीम उर्वरित ग्रुपच्या कामकाजापासून स्वतंत्र करण्यात आली आणि तिची जबाबदारी केतकी यांच्याकडे दिली गेली. त्यांनी आणि टीमनं परस्परांशी जुळवून घेतलं. टीमसाठी हे जुळवून घेणं तसं सोपं नसतं. नेतृत्व बदलाची ही प्रक्रिया थोड्याफार संघर्षातूनच जात असते. नेतृत्वानं स्वतःला सिद्ध केलं की पुढचं काम मार्गी लागतं. प्रॉडक्ट डिझाईनमध्ये उत्तम गुणवत्ता प्राप्त केलेल्या केतकी यांनी केवळ पुस्तकी ज्ञानापुरतं स्वतःला मर्यादित न ठेवता फ्लोअरवर आणि मार्केटमध्येही उत्तम रिझल्ट देण्यास सुरुवात केली आणि टीमही केतकी यांच्या पाठीशी उभी राहण्यास सुरुवात झाली. केतकी सांगतात, प्रत्यक्ष काम करताना माझ्या लक्षात आलं की केवळ पर्यावरण, इंधन एवढ्यापुरताच हा विषय मर्यादित ठेवून चालणार नाही. या साधनांचा वापर प्रामुख्यानं ज्या महिला करणार आहेत त्या महिलांना या प्रक्रियेच्या केंद्रस्थानी आणण्याची गरज आहे. शहर असो की गाव, महिलांचे प्रश्न साधारणपणे एकसारखेच असतात. त्यांच्या प्रश्नांवर तोडगा सुचवणं हा आमचा उद्देश असायला हवा.
दिल्लीत राष्ट्रीय पातळीवर क्लीन ॲक्सेस नेटवर्क या पर्यायी ऊर्जा साधनांवर काम करणाऱ्या दोनशेहून अधिक उद्योगांचा प्लॅटफॉर्म तयार करण्यात आला आहे. आमची कंपनी इकोसेन्स या संस्थेची संस्थापक सदस्य आहे. मी स्वतः या संस्थेच्या संचालक मंडळाची सदस्य आहे. केवळ उद्योग आणि मार्केटिंगच्या आधारावर हा विषय पुढे नेता येणार नाही. त्याला अशा प्रकारच्या संघटनात्मक चळवळीची जोड द्यावी लागणार आहे. आम्ही आज भारतभरात काम करतो. महाराष्ट्रासह ओरिसा, राजस्थान, तेलंगण, आंध्र प्रदेश, कर्नाटक या राज्यात आम्ही चांगलं काम उभारलेलं आहे. प्रत्येक ठिकाणी आमची टीम काम करते. लग्नानंतर वर्षभर मी अमेरिकेत होते. तिथून मी व्हिडिओ कॉलद्वारे माझ्या टीमच्या संपर्कात होते. शिवाय तिथं राहण्याचा फायदा घेत मी अमेरिकेत आमच्या व्यवसायाचं नेटवर्किंग केलं. तिथल्या पर्यावरण क्षेत्रात काम करणाऱ्या विविध संस्थांना भेटी देऊन आमची उत्पादनं तिथं पोहोचवली. आता आम्ही गोव्यात शिफ्ट झालो आहोत. दर चाळीस दिवसांनी मी औरंगाबादेत काही दिवसांसाठी येते, टीमशी संवाद साधते, नियोजन करते आणि उर्वरित काळ गोव्यात राहून ऑनलाईन कार्यमग्न राहते. नव्या काळाचा हाच मंत्र आहे. कोण कुठे आहे याला महत्त्व उरलेलं नाही. तुम्ही सगळ्यांशी कनेक्ट असणं पुरेसं ठरतं. केतकी यांच्या या उद्योगाला संजय ग्रुपचं भक्कम पाठबळ आहे. या ग्रुपबद्दलही इथं काही गोष्टी आवर्जून मांडायलाच हव्यात. या ग्रुपची प्रगतीची घोडदौड अशी सर्व दिशांनी सुरू आहे. या यशाचं, भरभराटीचं गुपित काय? नव्या तंत्रज्ञानाची मोठी भूक हे सर्वात महत्त्वाचं उघड गुपित. नवं तंत्रज्ञान स्वीकारणं, त्यावर प्रयोग करणं हे महत्त्वाचं. त्यातून बिझनेस वाढत असेल तर तो बाय प्रॉडक्ट. पैसा हा ओघानी येतो. पैशासाठी काम करायचं नाही हा ठाम विचार. आर्थिक व्यवहारही सरळ स्वच्छ. नियोजनात नेमकेपणा आणि अंमलबजावणीत कणखरपणा या सूत्रानुसार कोकीळ, शिरडकर आणि पाठक या पार्टनर्स संचालकांची वाटचाल सुरू असते. कंपनीचं हित सर्वोच्च मानून ते निर्णय घेतात. कर्मचाऱ्यांमध्ये निर्माण होणारा विश्वास आणि कंपनीच्या प्रगतीत असलेला त्यांचा सहभाग हे इथलं वेगळेपण. एकीकडे उत्पादनावर लक्ष केंद्रित करतानाच पेंट शॉप आणि टूल डिझाईनच्या माध्यमातून फॉरवर्ड आणि बॅकवर्ड इंटिग्रेशन हा सुद्धा या वाटचालीतला अधोरेखित करण्याजोगा विषय. तिघांच्याही कामांचं दर काही वर्षांनी रोटेशन होतं. महत्त्वाच्या बिझनेस डिसिजन बाबत तिघही पार्टनर आणि त्या तिघांच्याही पत्नी अशा सहा जणांची बैठक होते. नव्या युनिटची सुरुवात करायची असो किंवा मोठ्या गुंतवणुकीचा विषय असो, तो या सहा जणांच्या समोर येतो. इथे मात्र प्रत्येक निर्णय एकमतानच होतो. प्रत्येकाला व्हेटोचा अधिकार आहे. कुणी व्हेटो वापरला तर त्याचं समाधान करण्याची जबाबदारी इतरांची, पण समाधान झालं नाही तर तो निर्णय घेतला जात नाही. इथे बहुमताची लोकशाही नाही, एकमताची आहे. अशा एकमतातून इकोसेन्सची निर्मिती झाली. याच एकमतातून केतकी यांच्याकडे सूत्र सोपवली गेली. दर महिन्याला इथं रिव्ह्यू मीटिंग होते, टार्गेट्स ठरतात. फॅमिली बिझनेस असला तरी केतकी व्यावहारिक योग्यतेनुसार निर्णय घेतात. ठरलेल्या स्ट्रॅटेजीनुसार त्या काम पुढे नेतात. निर्णय प्रलंबित ठेवून नुकसान करून घेण्यापेक्षा योग्य वेळी योग्य किंवा अयोग्य निर्णय घेऊन काम पुढे नेणं हे धोरण त्यांना महत्त्वाचं वाटतं. आपलं ज्ञान सतत अद्ययावत ठेवण्याच्या दृष्टीनं त्या सातत्यानं वेगवेगळे ऑनलाईन ऑफलाईन अभ्यासक्रम पूर्ण करत असतात. त्याचा फायदा त्यांना त्यांच्या निर्णय प्रक्रियेत होतो. केतकी यांच्या विविध अभिनव उत्पादनं, उपक्रम यांची दखल वेगवेगळ्या स्तरांवर घेतली जाते. Women in clean cooking two thousand twenty two या आंतरराष्ट्रीय स्तरावरील मेंटरिंग प्रोग्रॅममध्ये त्यांना निमंत्रित करण्यात आलं होतं. विविध वृत्तपत्र, एफ एम चॅनेल्स आणि सामाजिक माध्यमांवरूनही त्यांच्या अनुभवांचं प्रसारण विविध कार्यक्रमांद्वारे नियमितपणे होत असतं. इंडस्ट्रीयल प्रॉडक्ट डिझायनर ही आपली मूळ ओळख कायम ठेवून एक उद्योजिका आणि सामाजिक विचारांनी प्रेरित असणारी स्त्री अशा दोन्ही भूमिकातून त्या देत असलेलं योगदान हे मोलाचं ठरणार आहे.
नव्या पिढीच्या उद्योजकीय वाटचालीची ही कथा तुम्हाला कशी वाटली? नक्कीच आवडली असेल. अशी आणखी काही प्रेरक उदाहरणं ऐकायची असतील तर Datta जोशी लिखित मूव्हिंग ॲस्पिरेशन्स या मालिकेच्या पहिल्या आणि दुसऱ्या भागातील अनेक Nextgen कथा तुम्ही अवश्य ऐकू शकता. हे प्रेरणादायी साहित्य पॉडकास्ट स्वरूपात निःशुल्क उपलब्ध आहे. मराठी आणि इंग्रजीतील ही पुस्तके हवी असतील तर त्याचा तपशील या पॉडकास्ट समवेतच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिला आहे.
बाई लाडका लाडका रवी मसाला लाडका, या गया सयानो देऊ भाजीला तडका.
कारभारने, अगं तू फक्त लक्ष्मी नाही, गृहलक्ष्मी आहेस. कशी आहे?
अहो तुम्ही नथ केली, बांगड्या केल्या, पैंजण केलं, पण खरा दागिना तो मागेच ठेवला.
खरा दागिना?
हो, खरा दागिना. माझा लाडका रवी मसाले यांचा प्रीमियम एवन कांदा लसूण मसाला.
अगं कारभारने, मग सरळ ऑल इन वन म्हण की. तुझी आवड ती माझी आवड. रवी मसाले यांचा ए वन कांदा लसूण मसाला.
भाजी कोणची बी असू द्या, मसाला फक्त एकच. रवी मसाले यांचा प्रीमियम ए वन कांदा लसूण मसाला.
टेस्टी मिसळ, बेस्ट उसळ,
चटकदार भेंडी, चवदार वांगी,
दाल तडक्याची मस्त मेजवानी, यो सुद्धा खरा दागिना.
रवी मसाले यांचा प्रीमियम ए वन कांदा लसूण मसाला.